एका गावामध्ये खूप गरीब ब्राह्मण राहत होता. तो त्याचं पूजा पाठ जे काही लोक गावामध्ये पूजा करून घेत असत, सत्यनारायण त्यांच्या धार्मिक पद्धतीने, त्या पद्धतीची सर्व काही पूजा वगैरे करून देऊन त्याचं तो जीवन व्यतीत करत होता. परंतु त्याची नेहमीच परेशानी असायची. तो नेहमीच पैशांच्या टंचाईमध्ये असायचा, कारण बरेचसे लोक हे पूर्ण हे धार्मिक नव्हते. काहीजण पूजा करून घ्यायचे तर काही नसायचे. आणि त्या गावामध्ये जवळपास पाच ते सात ब्राह्मण होते. त्यामुळं कोणी कोणाकडनं कोणी कोणाकडनं पूजा करून घेत होते आणि हा ब्राह्मण फार गरीब होता. मग एके दिवशी गावातील एका मोठ्या व्यापाऱ्याच्या इथं पूजा असते आणि पूजा करून द्यायचं याच गरीब ब्राह्मणाकडे काम येतं. आणि हा ब्राह्मण तिथे गेल्यानंतर पूजा वगैरे व्यवस्थित करून देतो आणि त्याची आर्थिक परिस्थिती ह्या गावातील मोठ्या श सावकाराला कळते. तो सावकारीबरोबर व्यापार पण त्याचा खूप मोठा होता. आणि मग त्याला हे सर्व काही त्याच्या कानावर आल्यानंतर तो एक शेळी देतो. म्हणतो ब्राह्मणाला की ही शेळी घेऊन जा, ही फार मोठं दूध देते आणि हिचा तुझ्या उदरनिर्वाहासाठी थोडाफार हातभार होईल. पूजा वगैरे झाल्यानंतर शिदेचं वाटप करतो आणि त्याची ब्राह्मणाची दक्षिणा वगैरे देऊन त्याला एक शेळी गिफ्ट देतो. म्हणतो, ही शेळी जवळपास तीन ते चार लिटर दूध देते आणि तू तुमच्या स्वतःच्या घरी एक लिटर वापरून बाकीचं दूध विकून तू तुझं व्यवस्थित जीवनव्यापन करू शकशील, असे म्हणून शेळी देतो. ब्राह्मण खुश होतो आणि मग त्याचं गा घर हे व्यापाऱ्याच्या घरापासून बरंचसं दूर असतं. मध्ये रस्त्यानं थोडंफार जंगल पण असतं आणि सुनसान जागा पण असते शांत. मग तो बरंच अंतर असल्यामुळं शेळीचं पिल्लू हे थोडं लहानच असतं, म्हणजे ती शेळीत रूपांतर झालेलं नसतं. चार सहा महिने तिला सांभाळल्यानंतर तिचं शेळीत रूपांतर होणार होतं. मग त्याला वाटतं की ह्या शेळीला दावीने ओढत बसण्यापेक्षा आपण हिला खांद्यावर घ्यावं, पटकन घरी पोचून जाऊ, असे म्हणून शेळीला खांद्यावरती घेऊन ब्राह्मण हा झपाझपा चालायला लागतो. बरंचसं अंतर पुढं गेल्यानंतर सुनसान एकांत जागा येते. दुरूनच दोन बदमाश असते गावातीलच आणि खूप आगाऊ असते ते. आणि बदमाश त्यांना लांबून पाहते ब्राह्मणाला आणि एकमेकांमध्ये चर्चा करतात की आपण याच्याकडून ही शेळी हिसकावून घ्यायची, असे म्हणून ते बरंचसं पुढं अंतर जाऊन एका झाडीमध्ये लपून बसतात. ब्राह्मण हा पुढे गेल्यानंतर त्यातील एक बदमाश ब्राह्मणाच्या समोर येतो आणि ब्राह्मणाला म्हणतो ब्राह्मणाला म्हणतो की हा कुत्रा घेऊन तुम्ही कुठे चालला आहात? तेवढ्यामध्ये ब्राह्मण हा मनातली मनात नाराज होतो. ब्राह्मण काही त्या ब्राह्मण काही त्या चोराकडे विशेष लक्ष देत नाही, परंतु मनातली मनात विचार करतो की मला तर शेळी म्हणून दिली होती, परंतु हा तर कुत्रा कसा काय असेल, आणि तसाच चालायला लागतो. थोडंसं पुढं गेल्यानंतर परत दुसरा चोर म्हणजे त्या दोघातील दुसरा बदमाश पुढं येतो आणि परत ब्राह्मणाला म्हणतो की तुम्ही हे गाढव घेऊन कुठे चालला आहात? असे म्हटल्यानंतर मात्र ब्राह्मण हा घाबरतो. त्याच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते. त्याला असे वाटते की मला तर व्यापाऱ्याने शेळी दिली होती आणि हे तर एका व्यक्तीला गाढव दिसत आहे, दुसऱ्या व्यक्तीला कुत्रा दिसत आहे, मग हे काय मी घेतलेलं भूत वगैरे आहे का, असं म्हणून ब्राह्मण घाबरतो आणि घाबरल्याबरोबर शेळीला खाली ठेवतो. कारण ब्राह्मणाला वाटतं की हे रंग बदलत आहे म्हणजे हे भूतच आहे, वेगवेगळे रूपं घेत आहे, म्हणून शेळीला तिथेच ठेवून धावत धावत तो आपल्या घरी तिथून निघून जातो. ब्राह्मण तिथून निघून गेल्याबरोबर दोन्ही बदमाश चोर हे पटकन बा समोर येत समोर शेळीपाशी येतात व त्या शेळीला घेऊन जातात. त्या दिवशी त्यांचं एक पार्टी पार्टी होते. मस्तपैकी शेळीला ते कापून वगैरे चिकन करून पार्टी करतात व एन्जॉय करतात. परंतु इकडे मात्र ब्राह्मण हा चांगल्याच गोत्यात आलेला असतो, कारण व्यापाऱ्याने त्याला उदरनिर्वाहासाठी शेळी दिलेली असते आणि दुसऱ्यांचं ऐकून त्यांनी त्याचा स्वतःचा खूप मोठा लॉस करून घेतलेला असतो. म्हणूनच म्हणतात, ऐकावे जगाचे करावे मनाचे. त्या चोरांनी किंवा इतर व्यक्तींनी कितीही त्या काहीही जरी सांगितलं तरी ब्राह्मणाने त्यांचं ऐकायला नव्हते पाहिजे. आपल्याला जे वाटत आहे योग्य, विश्वास, आत्मविश्वास पाहिजे होता. दुसऱ्यांचं ऐकल्यामुळे स्वतःचा एवढा मोठा लॉस झालेला आहे. म्हणूनच.